तर नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Sani Tare YouTube चॅनलवरती. कसं तुम्ही सगळे मजेत ना? आहे होत तुम्ही सगळे मजेत असाल. तर मित्रांनो, आज आहे माघील गणपती आणि माघील गणपती तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आता मी चाललोय मामाकडे, जस्ट फ्रेश वगैरे झालो, ऑलरेडी झालं लेट, कारण लेट उठलो. तर चला आपण निघूया मामाकडे. कसं आहे आजचे दिवस, म्हणजे आजचा ब्लॉग कसा होता आपण ते ब्लॉगमध्ये तुम्ही बघायला भेटेलच, तर त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू बघा. चला let's go. तर मित्रांनो, आता वाजले 11:15, तर अजून काय आहे स्थापना वगैरे झाली नाही. जस्ट म्हणजे थोडं झालं मी येऊन बसलो इथे वरती, खाली गेलो होतो. तर तयारी चालू होती, डेकोरेशन वगैरे मस्त केलं आहे. तुम्हाला मी नंतर शॉर्ट्स म्हणजे घेईलच, तुम्हाला बघायला भेटेलच. मस्त एकदम सिनेमॅटिक शॉर्ट घेऊया आपण बाप्पांचे, म्हणजे स्थापनानंतरच घेऊया, त्याच्यात पूजेचे वगैरे थोडे शॉर्ट्स घेऊया, नंतर आपण सिनेमॅटिक मस्त शॉर्ट्स घेऊया. तर मम्मी नुसती घाई घाई करून आणलं इथे लवकर, त्यांची काय अजून स्थापना नाही झाली, अजून 11 11:30 वाजले. हां, अननस आहे, नुसती घाई घाई करायला लागली. ठीक आहे, कोण नाही, आमचा ब्लॉग चालू आहे, कोण येत नाही. जसं सकाळी उठले चल चल चल, मी अजून यांची स्थापना नाही झाली. चला आपण नंतर भेटूया तुम्हाला, बाय बाय.
ओम नमस्ते गणपते तमेव केवं कर्तासि तमेव केवं धर्तासि तं खलुदं ब्रह्मासि तं साक्षात् वृद्धवै सत्यवति अवत्वाम अवक्तारं श्रोता.
तर मित्रांनो, आत्ताशी वाजले 2 आणि आरती वगैरे झाली आणि मी असंच बसलोय. तर मला खूप कंटाळा आला, आले झोप. तर आता जाऊया आपण, नमस्कार सुद्धा केला नाही आम्ही अजून आरती झाल्यापासून. आता नमस्कार वगैरे करूया, मस्त शॉर्ट्स घ्यायचे आहेत मला, पण पाहुणेच चालू आहेत कोण ना कोण. आणि डेकोरेशन तुम्ही बघितलं असेलच आरतीच्या ह्याच्यामध्ये, तरी आपण सिनेमॅटिक शॉर्ट घेऊया, कारण डेकोरेशनसाठी सकाळी 5 वाजलेले आहेत, त्यासाठी मी आलो नाहीत, कारण मला माहिती आहे माझी झोप नाही पूर्ण होणार आहे, म्हणून मी आलो नाही. तर मी सकाळी आलो आहे. तर आता मस्त आपण जाऊया बापांचा पहिला नमस्कार वगैरे करूया, थोडे शॉर्ट्स घेऊया, बघूया कोण असेल तर शॉर्ट्स घेऊया, नाहीतर मग फक्त नमस्कार करून मग जेवूया वगैरे, आणि मग बघूया नंतर काय होते ब्लॉगमध्ये. त्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, थोडा रेस्ट करायचा त्यासाठी, कारण आधी डोकं दुखतंय माझं. तर आता लाव काय बोलणार?
काय नाही, काय बोलायचं नाही.
तर इथे लावूला आपण काहीतरी विचारूया असंच. लाव इथे लवकर ये ना, असं टाइमपास विचारूया तुला काहीतरी. तर आज आपल्या घरी म्हणजे बाप्पांचं आगमन झालं, तर कसं वाटतंय तुला?
काय विचारतो?
काय बोलशील बाप्पांबद्दल किंवा घरच्या असं म्हणजे वातावरणाबद्दल काय बोलशील?
काय नाही, चांगलं वाटतंय, खूप भारी वाटतंय. सो खूप एक्साइटमेंट आहे.
एक टाइमपास पोरगी आहे ही, काय कामं काय करत नाही.
यायच्या आधी मला कॉल कर असं.
हा.
ए, जा ना रे दादा.
लोकांना वार्ता शिकवत असते आणि घरच्यांना वार्ता शिकवत असते.
यायच्या आधी कॉल कर मला. हॅलो. हा.
हे बघा, मस्त बसले महाराणीसारखी.
जा.
तेव्हापासून मी उचललाच नाही, बाथरूमला गेलो होतो. कंपनीचा आहे तर यांना चार्जिंगला लावला एक तारीख ना माहिती आहे ना भाऊला एंडिंग स्टार्टिंगला असं करीत यानं यानं सनिवेदनला.
फ्लॅश पडून.
हे लावून लावू ते हार काढ सगळे, फक्त एकच हार ठेव. काढ सगळे. नाही नाही, काढ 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 सगळे, एकच असतो आपण सगळे घातले मम्मी.
तर मित्रांनो, आताशी वाजलेत 5 आणि मी ज्या झोपेतून उठले कारण माझं खूप डोकं दुखतंय. तर आता आहे आपली सत्यनारायणाची पूजा चालू होते, तर तेच तर आपण दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये. चला, झाली पूजा चालू.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सिद्धिविनायकाय नमः. महागणपतयात. ओम श्री महागणाधिपते नमो नमः. मधली सुपारी इथे घ्या. आय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम श्री महागणाधिपते नमो नमः.
ते माझा पण.
शौनकादय प्रपूर्चुर्मुनय सर्वे सूत पौराणिकं कुरु व्रतेन तपसा केन प्राप्यते वाञ्छितं फलं तत्सर्व श्रोतुमिच्छामः कथयस्व महामुने. सूत उवाच नारदेनैव सम्पृष्टो भगवान् कमलापति सुरर्षये यथैवाह शृण्वं समाहिता. एकदा नारदो योगी परानुग्रह कांक्षया पर्यटनान् विविधलोका मर्त्यलोकामुपागत. चूर्ण प्रसाद भक्षण करिता देवा प्रसन्न नारायण जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
लकी आणि बॉस आहे ना तो.
येतो बाबूजी.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर.
तुला
नाही, पत्ते घेऊन यायचे ना, पत्ते खायचे.
तेच आता तेच का भात आता अकिरा तेच केलतील, फुटबॉल केलतील.
डाळ पाहिजे असेल तर सांग. डाळ आहे त्याच्यामध्ये पण खायचा.
जाम भारी, जाम काय ना काय पकवान वेळे.
अगं, तुम्ही येत ना भिज मामाला बघता.
उपासा करायला फायदा आहे बाई.
ये ना दादा तुम्ही सुनबाईला टेन्शन नाही. डाळ दिली तरी जेवता घेत.
ठीक आहे, डाल कोणाला पाहिजे? ठीक आहे, वेदांत डाल घे तू. तू गेला
<laughs>
ही पली ओ भाभी, ओ भाभी, भाभी, ओ योगिता भाभी, ओ चलो भाभी, ओ गोडा तेल का नाही पली टाकली आहे काल ना टाकली तेल का ते उलटी टाकली रे आहे आहे नाही मी नाही अंगठा आहे. मी करूच नाही शकत आहे तिथे काम. या माम्याना कसं
दुपारी मला वाटाणे माझी थंडी भेटली, आता डाल थंडी भेटली.
यायचं लवकर.
लवकर वालाचा किंमत जाम भारी होतो. आता हे अख्खाला आहेत ना, हे तुम्हाला खायला कंटाळा येईल, पण किंमत म्हणजे काय, एकदाच घेतला का अख्खा आहे, पाणी पाणी रे.
हा, ये सुरती. गाडी सुरती ती.
रेकॉर्डिंग करून
हे बोलवायला लागला काय या बरोबर आमचा एक मित्राचा नितीन तो बाप्पा रे, तो हिंदी बोलताना आदिवासी बोलतो.
तिला कडक आहे, त्याची गाडी तिकडची.
मलाच लागलं.
बरोबर आहे. आमच्या मामीला बोलतो बाबा, तू बरोबर लागला ते.
काय ती?
ए, तो रनआउट का करायला लागला?
बोलायला
ए, ए, बरोबर लागला मामीला. मामीला बोलतो ना, बघून लागला तो.
मामी शिकली ती ती म्हणे.
आमच्या मामीला बोलला, बघून लागला ते, बरोबर आहे.
ती ताटं
ते पिशवीत टाकून.
हे नको आता नको, रात्री 12 वाजले.
माम्या जीव चाललाय. मामीला तोच आवडतोय आणि आवडा प्रेम दिखत ना आपला. शपथ फुकट आहे, समज फुकट आहे रे. त्या ये ना.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर.
ते आपली माणसं आले काय या आमच्या मामी या दुकान आहे.
बरोबर आहे.
मी सांगितलं.
तुम्हीच देता.
मी चाललेला ते ब्रिज पाय त्याला आमच्या मामी दुकानात जाऊन खाऊ, पण आता काय आपलीच माणसं
काय बोलू नाही शकत. काय बोलू शकत?
त्याला मला काय पाहिजे?
नाही मटण नाही खपला आहे नाही तर रस तरी दे सारे सारे.
तू मला रस दिला तर मी तुला पैसे दिला असं, पण माझे मित्र होते त्यांना तर चांगलं.
10 रुपये.
हा हे लक्षात ठेवा रसोया
तो भिकाऱ्याला त्यामध्ये पैसे किती दिले?
नाही, थांब, लक्षात ठेवा.
किलो त्यांच्या हॉटेलात काही गर्दी मध्ये काय व्हेज व्हेज म्हणजे 120 रुपये 30 रुपये ना?
नाही, 70 रुपये.
आता सबन घेतला तर 120 ना?
नाही, 70.
पापड लोणचं. बघ मग तू आता प्रॉफिट बघ.
ही 70 ती वाट नाही खाली 300.
तर बघू बघू महाग.
एवढा डिफरन्स आहे. बघू पण कुठं तू विशेष खाला बरोबर लाव काय तर खालावं ला बाटी नाही पाहिजे.
कोलीवाडा.
हा?
सातवाडी कोळीवाडा.
बघू बघू अक्क मच्छी मारून घुसतात.
नाव खराब होतंय.
मच्छीमार नाही.
एकदा मावळा घेवा जाया बाजारात मग समजेल.
हा तेवढा काय माहिती आम्हाला माहितीच
हा एक टप घेतला बघ ते तुमच्या हॉटेल सारखी कर 4-4 5-5 दिवसासोबत.
तोच का वाढतील त्याला माल मसाला.
60.
त्यामुळे पाव किलो बटाटी.
पाव किलो?
हा.
पाव किलो
तू हिंचा मला एकच खडा दिलता बटाटा, एकच खडा होता त्यामुळे.
तो पाव किलो पण नव्हे.
बघ आता काय बोला?
बटाटो फ्री होता का?
त्यांचा तर तुम्हाला मी मावरा खावडीत आहे.
कोणी काय?
मी 80ला घेतलेला एक पीस.
नशीब तो पापलेट न घेतला तर एकच दिला असता येईन.
ए, 100 आहे विचार तिला.
बागडा 80.
हं?
एकूच पीस.
80 बागडा हा.
एकच पीस म्हणजे एक टपरा एक हे बागडा.
तळलेला म्हणजे कच्चा नाही.
बागात पडेल
खालावाला कच्चा आहे किती?
एवढा काय भाव पण एवढा एवढा पैसा तर भरले पाहिजे नाही, थोडा कमी का भाव?
अरे पण ती कोडी खाय तान कवड्याला पडतं एक बागडा.
तुला रोजचा भाव का रोज कमी जास्त का पडवे, कमीच पडवे ना लॉट घेऊन तर.
22-23 रुपये आहे.
300 रुपये लावे ते.
आम्ही आत बघ, आम्ही काय साऊथ वर्ष तुम्ही विका.
<laughs> हीच मोठी चुकी का झाली का? जो मला पॅम्पलेट दिला ना पॅम्पलेट, तोच मोठी चुकी झाली.
मेनू मेनू
मेनू मग तुला गावठी बोला, मी इंग्लिश मध्ये बोला.
काय
आठशे.
ये बिजास.
काय?
गप्प रे पिझ्झा.
संडासीचं भांड्याचा संडास.
ए थांबा रे.
हो, बरोबर आहे की एक वेळ.
मी नाही हार्ट शेप करतो तेवढे.
नको नको, बरोबर येऊन दे.
जो शेप आहे तोच रेवून दे. हाडशे चक्कर बली शेपचा चक्कर शेप.
नको.
काय सांगितलं?
काय रे तुला तू लोक आहे तुला समजणार.
हे नाव दिसत नाही रे.
काय नाही समजत. अरे आयडिया नाही ते नुसता व्हिडिओ काढते, तू शेफ आहे की काय?
आता तू
ते घरात रे कुठं तरी.
गरबा.
आज मेरे
नाही, या शादी कशी झाली? दोन पोरा झाले.
खरा ती काही काही होती पायदरी दाखव तर तुझ्या पायात.
ते नको पाया पडू, त्यांच्या असं पाया पड.
आयसं नाही, ही आयजे काही पुण्य कर.
नाही, त्यांच्या आजा आहे.
नाही.
आमचा आजार न लागलं.
म्हणजे हे काय माहिती आहे का? हो, काय माहिती आहे का? 100 जण कुठं तरी वेड्या जन्माला आले ते दवाई शादी आली.
ते सोबत जरा शांत वाटत.
ए, माझ्या मेंदूला लाज वाटेल, एवढं बोलू नका, माझ्या मेंदूला लाज वाटेल.
हे कार्टून जरा नकली आहे. हे कार्टून आला, कार्टून आहे थोडा.
हे घ्या. हे बघ मी लावला बघ.
सॉरी सॉरी
बार बार.
एकमेकाला काढा, एकमेकाला काढा बाबा, तुम्ही पण घेता.
घे, घे लवकर घे.
ए फोटो काढ, फोटो काढ, ए, फोटो काढ.
हर्ष हर्ष.
फोटो चालू आहे त्याचा. तो बघ. दोघं एकमेकांना बरवितात.
वरला का परत लाडू घालते.
एकमेकाला भरवताना काढा, एकमेकाला भरवताना.
एक डान्स, एक डान्स, एक डान्स.
गाणं, गाणं.
I love you.
चहा ठेव्या, चहा पावडरची बरणी घे, मिठाईच बरणी.
काय प्रॉब्लेम?
काल काल डालबिल झाली, तेच केले डाल मध्ये मिठाच टाकले.
तो मिठाचा हा टाकीला आहे.
भाजी केली, अख्खी भाजी केली, यामध्ये मी मीठ टाकलेला का? आता ही भाजी केली ना, आम्हाला विचार.
काय रे?
काय प्रॉब्लेम काय मामा आहे तुमचं?
तिला मानसिक परिणाम आहे. तो थोडा मानसिक परिणाम आहे. एकटी असले कधी बरोबर करतोय तो माणसा नसतो ना, तो थोडा परिणाम होतो त्या.
काय करू, थोडं टॅलेंट आहे तर माझ्यामध्ये कमी होऊ नका.
हळदी कुंकू कर.
तेच लेडीज पर्स आहे.
तुम्ही पर्स, पर्स.
खाला मी.
अटनीच देऊन ना आवला लगेच बरा पडेल पैसे दे.
काय झालं?
अरे तुम्हाला पैसे वाटवायला मिळणार.
तुम्ही काय पण प्लॅन करा, ही वेडी माणसं तुमच्या हातात भेटणार नाही, काय पण करत असतील तर. बघा हल्दी कुंकू करतात करा, नंतर पुढे काय होते अंगव्या. कर हे कर, एक चापाने सुरुवात कर, कर नाही तर मापाने सुरुवात कर.
सुद्धू काय, सुद्धू काय, सुद्धू काय?
पैसे देतील.
सुद्धा काय, आम्ही सुद्धा काय?
अनिकेतला कर, अनिकेतला.
हे या व्हिडिओ ट्यूब लागलेला आहे. इथे रेडीच आहे, रेडीच आहे.
यानं पॉकेट ना आमच्यासारख्या लगेच धावता नाही काय आला का वांदान ना फुकट.
तर गुड मॉर्निंग गाईज. तर आजचा दुसरा दिवस बाप्पांचा. तर जस्ट फ्रेश वगैरे झालं, 10:30 वाजल्यात. तर बघूया आजचा ब्लॉग कसा होता. तर आणि जस्ट फ्रेश वगैरे झालं, रात्री किती 4:15 वाजले झोपायला, कारण आम्ही इथे आलो. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आम्ही दुसऱ्या गावातल्या मामाकडे गेलो, ते खूप एन्जॉय केला, खूप धमाल मस्ती केली. तर आलो 4:15 वाजता झोपलो वगैरे, आता जस्ट उठलो आणि फ्रेश वगैरे झालो मस्त. तर आता चला जाऊया परत. आपला एक मित्र आहे, तर आमंत्रण आहे आपल्याला, म्हणून आपण चाललो त्याच्या घरी बाप्पांकडे पटकन जाऊन येऊया. जेवायला वगैरे काय थांबायचं नाही आपल्याला. तर आज विसरायचं नाही. तर बघूया आजचा ब्लॉग कसा होता, त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू बघा पुढचा ब्लॉग. चलो बाय बाय.
गणराया तूच आम्हा सावर रे.
बस बस तू खाणं. ये हमारा चिऊ है.
मेरा नाना है.
बोल गणपती बाप्पा. तसं काय करतात?
गणपती बाप्पा.
खाणं खाणं.
गणपती बाप्पा.
मी खाल्ला.
छोडया.
मी खाल्ला.
नारळ नाही केला त्याला मेघा वजन केल्या पाहिजे होता.
लेवल आली असती.
साऊथ
तुला पकड बाबा.
काय तर मित्रांनो, आता वाजल्यात 12. आम्ही जाऊन आलो मित्राकडे, दर्शन वगैरे घेतलं. इथे आलो, थोडं एक रील शूट केली, कालची पेंडिंग होती. तर काल काही शूट नाही करता आलं, त्यामुळे मी ट्रान्झॅक्शन करूया डायरेक्ट आपण त्या रील्सला. तर म्हणून आता थोडी शूट केली. तर आता 12ची आरती होते, तर चला मग आता आरती वगैरे घेऊया बाप्पांची आणि बघूया पुढच्या ब्लॉगला काय शूट काय काय होतं ते तुम्ही बघत राहा. चलो बाय बाय. क्या पूछने का तेरे को मेरे को?
बाद में बताऊंगी.
ओ my, Hindi Hindi आमच्या ब्लॉगमध्ये हिंदी नाही चालत हं. आधी सांगतोय.
चालेल, शुद्ध मराठी. मला तुला काहीतरी विचारायचं आहे.
येस, मराठी. हो, मला हिला काहीतरी मला विचारायचं. मस्त ते बोलायचं तर हिंदीमध्ये बोलते, नॉन सेन्स. <laughs>
आज संध्याकाळी जायचं घेऊन.
कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर देखी भेटी, गण हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय देव.
तर मित्रांनो, आत्ताशी वाजल्या 6, 6:15 झाले. तर आता निघतोय आता आपण विसर्जनासाठी बाप्पांच्या. तर चला जाऊ, पाठीत जायचंय, काही जास्त लांब नाही न्यायचं आहे, म्हणून काही जास्त वेळ लागणार नाही आपल्याला. तर थोड्या वेळातच निघूया, तयारी वगैरे होऊ द्या सर्वांची आणि निघूया मस्तच आणि बाप्पांचं विसर्जन करूया एकदम व्यवस्थित. तर मग आता खाली तयारी करतील, आरती वगैरे होईल बाप्पांची. तर चला.
जय देव जय देव.
लांब घे, लांब घे, थोडा पटापट लांब घे.